हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन छोट्याशा रेसिपीमध्ये. तर फ्रेंड्स, आज आपण मिरची फ्राय करणार आहे. तर चला मग आता इथे मी छान अशा लांब लांब आकाराच्या मिरच्या घेतलेल्या आहे. याला धुवून घेतलं, साफ केलं आणि कट करून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, इथे मी ना मिरच्या छान अशा कट करून घेतलेल्या आहे. एक जॉईंट आकाराच्या एका मिरचीचे चार भागात कापलेला आहे आणि एक दोन भागामध्ये आणि एक मोकळ्या कापलेल्या आहे. तर मी अशा प्रकारच्या तुम्हाला मिरच्या कापून दाखवलेल्या आहे. आता मला तेल ठेवून घेतलं, तेलाला छान तापू द्यायचं आहे. तेल तापल्यानंतर हे मिरच्या सोडून द्यायच्या आहे आणि हे लसूण छोटे छोटे बाईट केले आणि ते पण तळून घेतले. मिरच्या आणि लसूणसोबतच तळलेले आहे. छान ब्राऊन कलरचं होऊ दिलेलं आहे. त्याच्यावरती मिरच्या तळून झाल्यानंतर ते काढून घ्यायचं. त्याच्यावरती आपल्याला छान असं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर फ्रेंड्स बघा, मी जो तळण्याचा व्हिडिओ आहे तो मी दाखवू शकलेला नाही आहे, पण तुम्ही नक्की.